नमस्कार शेतकरी मित्रांनो, Janai Agri-Vision या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण आहे बाळासाहेब संगीतराव यांच्या प्लॉटमध्ये. 86032 या व्हरायटीच्या ऊसाची आपण लागवड गेल्या वर्षी जूनमध्ये केलेली होती. त्याचे सर्व आपण नियोजनबद्ध खतांचं केल्यामुळे आज आपणाला ऊस त्यांचा बघायचा आहे किती कांद्यावरती आहे. आज मोजूया आपण या ऊसाचं. 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 13 14 15 16 17 18 19 20 21 22 23 24 25 26 27 28 29 30 31 32 33 34 35 36 37 38 39 40 41 42 43 44 आणि 45. 45 कांडी इतका ऊस लांबलेला आहे. आणि याचं साधारण ॲव्हरेज एक दुसरा प्लॉट गेलेला आहे, त्यांचा थोडासा कमकुवत होता, तो आपणाला 85 टनापर्यंत गेलेला आहे. हा 3 एकराचा प्लॉट आहे. याच्यामध्ये साधारण आपल्याला 100 टनापर्यंत ॲव्हरेज मिळेल असा हा ऊस आपल्याला पाहायला मिळतो. जवळजवळ 45 कांडे. यासाठी त्यांनी पूर्ण खताचं नियोजन जनाई कृषी केंद्र आणि यासाठी दयालचे, जय किसान, RCF, IFFCO या सर्व कंपन्यांची योग्य ते खतं आपण टाकून याला आपण नियोजनबद्ध कार्यक्रम केलेला आहे. आपण त्यांच्याशी चर्चा करणार आहे की त्यांनी आपले या ऊसाचं जे नियोजन केलं ते तुम्हाला म्हणजे ड्रीपद्वारे केलं, कसं केलं?
ड्रीपद्वारे केलं.
ड्रीपद्वारे केलं. सर्व खतं आपण
जनाई कृषी योजना घेतलेली आहे.
घेतलेले आहेत. दयालचे आपण काय काय वापरले?
शॅम्पू वगैरे.
सर्व खते आपण वापरलेली आहेत.
मार्फत वापरले.
ठीक आहे, बंद कर.